महाराष्ट्र लावणी क्वीन साम्राज्ञी सौ शिल्पा शाहीर, अभिनेत्री, नृत्यांगना, director, programme organising, celebrity guest Shilpa Shahir यांना मराठवाडा व महाराष्ट्रभर आपल्या नृत्याचा बेस्ट परफॉर्मन्स महाराष्ट्रभर हादरून हृदयाच्या ठोक्याने आपली अदा कर लावणी dance. हृदयाचा ठोक बंद होईल पण पायातील चाळ घुंगरू घट्ट एक सुरात याच्या नृत्याचा ठोका बंद होणार नाही. शाहीर यांनी तसेच अभिनय वेगवेगळ्या प्रोग्रामचे आयोजन करून करून जिम्मेदारी पार पाडतात. त्यांनी आपल्या अभिनयाची झडप कायम लक्षात राहील असे काम करत आहेत. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, इंटरनॅशनल पुरस्कार प्राप्त केले आहेत. त्यांच्या नृत्याच्या नृत्याच्या गोंद ग्रीनिज बुकात नोंद आहे. त्यांनी आपल्या गुरुचा आदर राखून आपली कामाचा परफॉर्मन्स पुढे ठेवला आहे. म्हणून प्रमुख पाहुणे येरे यहोवा फाउंडेशन कलाजीवन बहुउद्देशीय संस्था गडचिरोली, डॉक्टर रमेश बुरकुटे संस्थापक अध्यक्ष यांनी रोजगार उद्योग मेळाव्याचे आयोजन केले होते. तेथे त्यांनी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून हजर राहिल्या महाराष्ट्राची लाडकी सुपर लावणी क्वीन नृत्यांगना अभिनेत्री यांचा सत्कार प्रमुख पाहुणे Mahendra Chavan, P I A Nagpur, Ailija Burkute, doctor Ramesh Burkute या प्रमुख अतिथीच्या हस्ते शिल्पा शाहीर यांचा सत्कार करून त्यांच्या केलेला आदर प्रशंसा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्याच्या हस्ते वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना पुरस्कार कृताना लोकांना पुरस्कार कृताना शाहीर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. या प्रोग्रामचे आपल्या लावणीचा परफॉर्मन्स स्टेजवर दाखवला, हॉल दणाणून सोडला. यांच्या नृत्याला यांच्या नृत्याला सर्वांनी दाद दिली व त्या भारावून गेल्या व आयोजकांनी शिस्तबद्ध नियोजन केल्याबद्दल आयोजक बुरकुटे साहेब, ऐलिजा बुरकुटे व पूर्ण टीमचे आभार मानले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गणेश तारू.